महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि स्वयंरोजगार निर्मितीत मदत करण्यासाठी महिला व बाल विकास विभागाअंतर्गत ई पिंक रिक्षा योजना राबविली जाते. या रिक्षाची एकूण किंमत सुमारे तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. या रकमेतील तीस टक्के रक्कम माफ होणार असून महिलांना ही रिक्षा आता दोन लाख बासष्ट हजार रुपयात मिळणार आहे. पण यासाठी अर्ज करण्याची मुदत लवकरच संपणार आहे. चला याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळावी आणि कामाच्या ठिकाणी जाणाऱ्या महिलांना सुरक्षितपणे प्रवास करता यावा म्हणून राज्य सरकारने ई पिंक रिक्षा योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत रिक्षाच्या एकूण किमतीपैकी वीस टक्के अनुदान हे राज्य सरकारकडून, दहा टक्के रक्कम लाभार्थी महिलेस आणि उर्वरित सत्तर टक्के रक्कम बँकेकडून कर्ज स्वरूपात दिली जाते. मात्र आता लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत त्यांना द्यावा लागणारा दहा टक्के हिस्सा सुद्धा माफ करण्यात आलाय. त्यामुळे आता स्वतःकडील एक रुपयाही न भरता महिलांना ई पिंक रिक्षा मिळणार आहे. महिलांना स्वयंरोजगार निर्मितीसाठी सहाय्यक असणारी ही योजना महिला व बाल विकास विभागाअंतर्गत राबविली जाते. या रिक्षाची एकूण किंमत साधारण तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. त्यातील तीस टक्के रक्कम माफ झाल्याने महिलांना ही ई पिंक रिक्षा दोन लाख बासष्ट हजार रुपयात मिळणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील सहाशे नव्वद महिलांनी ई पिंक रिक्षासाठी अर्ज केले आहेत, पण त्यातील काहींचा सिबिल स्कोअर खराब असल्याने त्यांना बँकेकडून कर्ज मिळणार नाही. शिवाय ज्या महिला ई पिंक रिक्षासाठी पात्र आहेत त्या रिक्षा चालविण्याच्या प्रशिक्षणासाठी तयार होत नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे अर्ज करूनही महिला पुढे येत नसल्याने लाभार्थीस द्यावी लागणारी दहा टक्के रक्कम माफ करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. नेमकी काय आहे pink e rickshaw yojana, जाणून घेऊयात. pink e rickshaw yojana ही महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि सुरक्षित रोजगाराची संधी देण्यासाठी तयार करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे, जिच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार निर्मितीसाठी मदत मिळते. आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना योजनेच्या माध्यमातून स्वावलंबी बनवण्याचे उद्दिष्ट या योजनेच्या माध्यमातून साधले जात आहे. शिवाय महिला प्रवाशांसाठी आणि रिक्षा चालवणाऱ्या महिलांसाठी सुरक्षित पर्याय उपलब्ध करणे, तसेच इलेक्ट्रिक आणि प्रदूषणमुक्त रिक्षाच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण करणे हे देखील या योजनेचे एक उद्दिष्ट आहे. आता जाणून घेऊयात ई पिंक रिक्षा योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत. ज्या महिला रिक्षा योजनेसाठी लाभार्थी आहेत त्यांनी भरावयाची दहा टक्के रक्कम सुद्धा आता माफ करण्यात आली आहे. पण या योजनेसाठी केवळ पंधरा ऑगस्ट पर्यंतच अर्ज करण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी पिंक रिक्षासाठी अर्ज करावेत असे अधिकाऱ्यांकडून आवाहन करण्यात आले. महत्त्वाचं असं की रिक्षासाठी पात्र ठरलेल्या महिलांना आर टी ओ कडून परवाना घेऊन मोफत प्रशिक्षण पूर्ण करावे लागणार आहे. त्यानंतर सिबिल स्कोअर पाहून त्या लाभार्थी महिलांचे अर्ज कर्जासाठी बँकांमध्ये पाठवले जातील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.